मित्रांनो नमस्कार. शेती नियोजनावर आधारित एक नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, शेतीला प्रत्येक पिकामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे नियोजन असते. ते नियोजन आपल्या सर्वांनाही जमतेही, पण मित्रांनो काही पिकामध्ये नियोजन वेगळ्या पद्धतीने करावं लागतं. म्हणजेच मी तुम्हाला सांगतो, आपण आता थंडीच्या सीझनमध्ये जे काही पीक करतो, ज्या काही गोष्टी आपण शेतीमध्ये पेरणी करतो, लावणी करतो, कसल्या पण पद्धतीने असेल मित्रांनो, त्यासाठी मी तुम्हाला मागील काही व्हिडिओमध्ये ठिबक नियोजन असेल, तुषार सिंचन नियोजन असेल, अशा प्रकारचे ठिबक नियोजनामध्ये पण वेगवेगळ्या पद्धती असतात. अशा प्रकारचे मी बरेच काही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले आणि त्या व्हिडिओला तुम्ही चांगल्या प्रकारे प्रतिसादही दिला. म्हणजे कदाचित तुमच्या लक्षात आलेलं आहे मित्रांनो की ठिबक सिंचन नियोजनासाठी आपल्याला मला आता वेगळा काही नवीन व्हिडिओ तयार करण्याची गरज नाही. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आता मी ज्या प्रकारे नियोजन केलं आहे आणि त्या नियोजनाचा रिझल्ट तुमच्यासमोर मला दाखवायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ थोडासा राहणार आहे, म्हणजे आपल्या मागच्या व्हिडिओसारखा पाच ते सहा मिनिटाचा व्हिडिओ राहणार नाही आहे. मित्रांनो, थोडासा व्हिडिओ आहे, एक क्लिप व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार की छोट्या पद्धतीने आपण एकदम चांगल्या प्रकारचं नियोजन आपल्या शेतीमध्ये कसं करू शकतो आणि आपले ठिबक सिंचनचं जे नियोजन असतं ते नियोजन पण त्या पिकासाठी कसं ठराविक बसेल, या दोन्ही गोष्टींचा विचार करून तुमच्यासमोर मी एक व्हिडिओ सादर करतो. भावांनो, हा आपला चार फुटी प्लॉट आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जे मी मागच्या टायमाला दाखवलं होतं हा आपला दोन फुटी प्लॉट आहे, जे की आता याच्यामध्ये रिझल्ट आपल्याला फार छान दिसू लागला आहे. म्हणजे या ठिकाणी आपण मित्रांनो या ठिकाणी आपण बघून घ्या, या ठिकाणी आपण ज्वारी लागवड केली होती आणि फार छान पद्धतीने या ठिकाणी ज्वारीची या ठिकाणी लागवड आपण केलेली होती आणि छान पद्धतीने ती आली. मित्रांनो, आता तुम्ही लक्षात घ्या, आता याच्यामध्ये मला एक दोन कमेंट अशा आल्या होत्या की मला बऱ्याच व्ह्युअरनी सांगितलं की भैया समजा याच्यामध्ये आपण चार फुटी अंतर ठेवलेलं आहे, तर इतकं अंतर ठेवण्याऐवजी जर आपण याच्यामध्ये तीन फूट जर अंतर ठेवलं असतं तर जमलं असतं का? भावांनो, तेही चालतं आणि उत्कृष्ट प्रकारे आपल्याला जमीन अजून जास्त वापरायला मिळते, म्हणजे आपण जास्त जमिनीमध्ये जास्त उत्पन्न घेऊ शकतो. परंतु भावांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण चार फुटी अंतर ठेवण्याचं एक कारण होतं की आपल्याकडे समजा एक्स्ट्रा जमीन होती आपल्याकडं आणि आपल्याला जास्त म्हणजे एवढं जास्त मोठा प्लॉट आपल्याला हरभऱ्याचा ठेवायचा नव्हता. म्हणजे आपण ज्या ठिकाणी ज्वारीचा प्लॉट निवडला होता ना, तर तशा पद्धतीने आपल्याला हरभऱ्याचा प्लॉट निवडायचा नव्हता, आपल्याला कमी प्रमाणामध्ये या ठिकाणी हरभऱ्याची लागवड करायची होती. तर मित्रांनो, तुम्हाला अजून एक सांगतो, आता हरभरा आपण ह्या ठिकाणी जो लावला आहे आपल्याला दिसतोय ना, मध्ये ही ठिबकची नळी आहे आणि दोन्ही दोन्ही साईडला आपण काय केलेलं आहे, हरभऱ्याची लावणी केलेली होती. तर मित्रांनो, आता तुम्ही लक्षात घ्या, हे जे तुम्हाला मधला स्पेस दिसतोय, आता कालांतरानं काय होईल, काही दिवसानंतर समजा पंधरा दिवस महिनाभराच्यानी कमीत कमी मित्रांनो, आता हे जे तुम्हाला हरभरा दिसतोय, कमीत कमी तुम्हाला सांगतो हे हरभरा कमीत कमी नळीच्या मध्यभागीपर्यंत पसरतो. तर मित्रांनो, आता कसं असतं, काही ठिकाणी जातीवर पण निर्भर करतं, तुमच्या जाती तुम्ही हरभऱ्याची कोणती वापरली. आता याच्यामध्ये भरपूर प्रकारच्या जाती मित्रांनो आढळून येतात. आपण जी जात वापरलेली आहे ना, आपण एक काबलीमधून जात वापरलेली आहे आणि या जातीमध्ये कसं मित्रांनो की हरभऱ्याचं जे बेट असतं ते मोठ्या प्रकारचं असतं. तर त्या अनुसरून आम्ही काय केलं मित्रांनो की चार फुटाचं अंतर ठेवले. म्हणजे आता हे जे तुम्हाला दिसत आहे, ही जी इकडची नळी आहे आणि ही जी नळी आहे, ह्या दोन्हीमधलं काय होतं मित्रांनो, कमीत कमी असं इथपर्यंत मित्रांनो या दोन्हीचं पण बेट पसरतं. तर कालांतराने मी तुम्हाला अजून एखाद्या क्लिपमध्ये किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये समजून सांगेल की ज्यावेळेस याचं बेट मोठ्या पद्धतीने पसरतं त्यावेळेस आपल्याला दोन्ही नळीच्या मधातलं अंतर किती सापडतं. तर मित्रांनो, हेच या ठिकाणी लक्ष देण्याचं एक कारण आहे.
का आपण कोणतीही पिकाची लागवड करत असताना आपण त्याचं नियोजन कसं करतो आणि त्या पिकाला कालांतराने कोणती दिशा मिळणार आहे या पद्धतीने आपलं स्टार्टिंगचं नियोजन पाहिजे. भावांनो, जे काही नियोजन आपल्याला या ठिकाणी करायचं असेल आपण एकाच गोष्टीचा विचार जास्त केला पाहिजे. प्रामुख्यानं म्हणजे मित्रांनो, आपण एखादं नियोजन करतोय, समजून घ्या आपण एखाद्या लागवडीचं नियोजन केलं आणि त्यासाठी आपण ठिबक सिंचनचं व्यवस्थित त्याचं मूल्यमापन लावून त्या ठिकाणी ठिबक सिंचन आपण आपल्या प्लॉटमध्ये आथरून दिली. तर मित्रांनो, एक गोष्टीचा एक आढावा तुम्हाला मी सांगतो की जर आपण एखाद्या गोष्टीचा विचार जर केला तर एवढं लक्षात येतं की समजा याच ठिकाणी आपण अनदर पीक वेगवेगळ्या पद्धतीचं घेऊ शकतो. मित्रांनो, या गोष्टीवरती आपण जास्त भर दिला पाहिजे. आणि मलाच नाही मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट चांगलीच माहीत असेल की शेतीमध्ये मेहनतीपेक्षा जास्त नियोजनाला भर असतो. तुम्ही नियोजन कसं पद्धतीचं करता. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट अजून सांगायची विसरली माझी, की नियोजन जर तुमचं चांगलं असेल तर तुम्हाला मेहनत कमीत कमी करावं लागते. हे सगळ्यात मोठी महत्त्व महत्त्वाची गोष्ट मित्रांनो शेतीमधली. शेती तुम्ही करता मित्रांनो, शेती मी करतो, त्यामुळे तुम्हाला प्रामुख्याने ही गोष्ट सतत कळत असेल. जे नवीन म्हणजे नवीन नियोजनात्मक शेती करताय, आधुनिक पद्धतीची शेती ज्यांच्याकडे आहे, जे करतायत त्या लोकांना मित्रांनो एकदा जाऊन तुम्ही जर भेटले तर तुम्हाला अजून त्याचा फायदा मिळेल. मित्रांनो, मी तर भेटतच असतो आणि मी मा मला जेवढा त्यांच्याकडून काही अनुभव मिळेल मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोच असतो मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी मी जास्त काही नाही बोलणार, मी फक्त एवढं सांगणार जाता जाता की नियोजनावर तुम्ही जास्त भर द्या. तुमच्या शेतीसाठी नियोजनच सगळ्यात प्रामुख्यानं या ठिकाणी उत्पन्नाला कारणीभूत ठरणार आहे. एक अजून गोष्ट अशी आहे मित्रांनो की यंदा जे आपण शेतीमध्ये नियोजन केलेलं आहे, जे तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे, पुढच्या वर्षी याहीपेक्षा जास्त पद्धतीचं आणि याहीपेक्षा उत्कृष्ट नियोजन मी तुमच्यासमोर मांडणार आहे. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचं उत्कृष्ट नियोजन तुमच्यासमोर आणेल आणि तुमच्या कामाला, तुमच्या मेहनतीला मी पाठबळ देईल. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हा सर्वांचे आभार माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. धन्यवाद.